नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण इतिहास या विषयाचा प्रश्नसंच क्रमांक 21 पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण प्रश्न क्रमांक 401 ते 420 पाहू. तर मित्रांनो, आपण ही सिरीज का पाहतोय तर 2024 मध्ये होणाऱ्या राज्यसेवा आणि गट ब आणि गट क पूर्व परीक्षा या परीक्षांसाठी प्रत्येक विषयाचा संपूर्ण सिलेबस कव्हर करता यावा यासाठी आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत असाल तर व्हिडिओला पूर्ण पहा. त्याचबरोबर यासारखे आणखी व्हिडिओ पाहून तुम्हाला जर सराव करायचा असेल तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 401, 1911 मध्ये कोल्हापूर येथे सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन करून छत्रपती शाहू महाराज यांनी टिंबटिंब यांना त्याचे अध्यक्ष नियुक्त केले. मित्रांनो, या प्रश्नामधून आपल्याला काय पाहायला मिळतंय तर सत्यशोधक समाजाची कोल्हापूर येथे शाखा शाहू महाराजांनी स्थापन केली होती आणि कोणाला तरी अध्यक्ष बनवलं होतं. त्याचबरोबर मित्रांनो, वर्ष होतं 1911. तर अध्यक्ष कोणाला बनवलं होतं मित्रांनो? भास्करराव जाधव यांना. भास्करराव जाधव यांना 1911 साली कोल्हापूरमध्ये स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाच्या शाखेचे अध्यक्ष नियुक्त केलं होतं. म्हणून आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1. मित्रांनो, शाहू महाराजांबद्दल काय माहित असायला हवं तर त्यांचा जन्म 26 जून 1874 आणि मृत्यू 6 मे 1922. तर मित्रांनो, शाहू महाराजांना आणखी दोन नावं होती. एक तर त्यांना राजर्षी शाहू म्हटलं जायचं, त्याचबरोबर त्यांना कोल्हापूरचे शाहू किंवा चौथे शाहू या नावानं देखील ओळखलं जायचं. तर मित्रांनो, हे भोसले घराण्याच्या म्हणजे मराठ्यांचे कोल्हापूर संस्थानचे राजे होते आणि कोल्हापूर संस्थानचे पहिले छत्रपती होते. तर मित्रांनो, त्यांच्याबद्दल इतर माहिती आपण पुढच्या प्रश्नांमध्ये पाहूया. प्रश्न क्रमांक 402, राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर कशासाठी केला? मित्रांनो, शाहू महाराज म्हटलं की काय आठवतं तर लोकसुधारणा, लोककल्याण. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असेल. राजर्षी शाहू महाराजांनी लोककल्याणासाठी सत्तेचा वापर केला. त्यांनी काय काय केलं होतं तर त्यांनी आरक्षणाची तरतूद सुरू केली होती, कमवा शिका योजना सुरू केल्या होत्या, वसतिगृहांची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक 403, छत्रपती शाहू महाराज यांनी खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रांना आर्थिक मदत केली? मित्रांनो, छत्रपती शाहू महाराजांनी जवळजवळ 12 वृत्तपत्रांना आर्थिक मदत केली होती आणि ती कोणती होती याबद्दल आपल्याला माहिती घ्यायला लागेल. तर ती कोणती होती तर मित्रांनो, विजयी मराठा, जागृती, दीनमित्र, तरुण मराठा, कैवारी, तेज, राष्ट्रवीर, डेक्कन रयत, जागरूक, हंटर, ब्राह्मणेतर आणि प्रबोधन या वृत्तपत्रांना छत्रपती शाहू महाराजांनी मदत केली होती. तर मित्रांनो, यापैकी 7 वृत्तपत्र ही पुण्यातील होती, तर इतर तरवाडी, बेळगाव आणि कोल्हापूर या ठिकाणची होती. तर मित्रांनो, पर्यायामध्ये असलेल्या सर्व विजयी मराठा, तरुण मराठा आणि कैवारी या सर्व वृत्तपत्रांना छत्रपती शाहू महाराजांनी आर्थिक मदत केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर असेल. इतर नावं देखील लक्षात ठेवा. विजय मराठा, जागृती, दीनमित्र, तरुण मराठा, कैवारी, तेज, राष्ट्रवीर, डेक्कन रयत, जागरूक, हंटर, ब्राह्मणेतर आणि प्रबोधन. तर मित्रांनो, यापैकी हंटर आहे ते कोल्हापूरमधील होतं, लक्षात ठेवा. हंटर आहे ते कोल्हापूरमधील होतं.
प्रश्न क्रमांक 404, टिंबटिंब यांनी 15 एप्रिल 1920 रोजी नाशिक येथे उदोजी स्टुडंट्स वसतिगृहाची पायाभरणी केली. मित्रांनो, छत्रपती शाहू महाराजांनीच नाशिक येथे 15 एप्रिल 1920ला उदोजी स्टुडंट्स वसतिगृहाची पायाभरणी केली होती. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 शाहू महाराज हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, त्यांनी राजाराम वसतिगृह, Victoria Maratha boarding, Muslim boarding, Namdev boarding, नाशिकमधील उदोजी वसतिगृह, प्रिन्स मराठा बोर्डिंग आणि वीरशैव लिंगायत बोर्डिंग या बोर्डिंगची स्थापना केली होती. तर त्यांनी समाजातील मागासवर्गीय घटकांसाठी मिस क्लार्क बोर्डिंग स्कूलची देखील स्थापना केली होती. त्यांनी वैदिक शाळा स्थापन केल्या. त्यांनी शिक्षणासाठी खूप प्रयत्न केले. त्याचबरोबर 1906ला विणकरांना रोजगार मिळावा म्हणून छत्रपती विणकाम आणि फिरकी गिरणी सुरू केली होती. त्याचबरोबर आपण जे राजाराम महाविद्यालय कोल्हापूरमध्ये पाहतो त्याचं बांधकाम देखील छत्रपती शाहू महाराजांनीच केलं होतं. प्रश्न क्रमांक 405, छत्रपती शाहू महाराजांनी शाळेत न पाठवलेल्या मुलांच्या पालकांना प्रत्येक महिन्याला किती दंड आकारण्याचा आदेश काढला होता? मित्रांनो, त्यावेळी छत्रपती शाहू महाराजांनी जे पालक आपल्या पाल्यांना शाळेमध्ये पाठवणार नाहीत त्यांना 2 पैसे दंड आकारण्याचा नियम काढला होता. म्हणजे पर्याय क्रमांक 1 2 पैसे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, ज्यांचं उत्पन्न 100 रुपयांपेक्षा अधिक होतं त्यांच्याकडून शैक्षणिक उपकर देखील आकारला जात होता. त्याचबरोबर 1911ला शाहू महाराजांनी मागासवर्गीय समाजातील लोकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती देखील सुरू केली होती. प्रश्न क्रमांक 406, गोपाल गणेश आगरकरांशी पुढीलपैकी कोणते वृत्तपत्र संबंधित नाही? मित्रांनो, या ठिकाणी पहा, गोपाल गणेश आगरकर म्हणजे गो ग आगरकर, ज्यांना आपण सुधारक देखील म्हणतो, तर त्यांनी केसरी आणि मराठा यांच्या स्थापनेमध्ये सहभाग घेतला होता. त्याचबरोबर केसरीचे पहिले संपादक बनले होते. त्याचबरोबर त्यांनी 1887ला सुधारक हे वृत्तपत्र पुणे येथे सुरू केलं होतं आणि 1878मध्ये वऱ्हाड समाचार नावाचं वृत्तपत्र सुरू केलं होतं. तर मित्रांनो, या ठिकाणी त्यांचं नसलेलं वृत्तपत्र आहे पर्याय क्रमांक 4 स्वराज्य, म्हणजे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. मित्रांनो, गोपाल गणेश आगरकर यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील कराडजवळील टेंभू या ठिकाणी झाला होता आणि कधी झाला होता? 14 जुलै 1856ला. त्यांनी स्त्रीमुक्ती, अंधश्रद्धेला विरोध, जातीभेद दूर करणे, वैज्ञानिक प्रवृत्तीचा प्रसार, स्त्री आणि पुरुष दोघांसाठी शिक्षणाचा प्रसार यासाठी कार्य केलं होतं. आणि 1887ला स्थापन केलेल्या किंवा 1887ला सुरू केलेल्या सुधारक या वृत्तपत्रामुळे त्यांना देखील सुधारक असं म्हटलं जाऊ लागलं होतं. प्रश्न क्रमांक 407, बाल गंगाधर टिळक यांनी सुरू केलेल्या केसरी या पत्रिकेचे पहिले संपादक खालीलपैकी कोण होते? मित्रांनो, 1881ला गोपाल गणेश आगरकर आणि टिळक यांनी मराठा आणि केसरी हे दोन वृत्तपत्र सुरू केली होती. तर त्यापैकी मराठा हे वृत्तपत्र होतं ते इंग्रजीमध्ये होते, ज्याचे संपादक बनले होते स्वतः लोकमान्य टिळक. आणि दुसरं होतं ते केसरी मराठीमध्ये होते आणि त्याचे संपादक बनले होते गोपाल गणेश आगरकर. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर असेल. तर पुढे 1887 पर्यंत ते या वृत्तपत्राचे संपादक होते. त्यानंतर लोकमान्य टिळकांनी याचं संपादकत्व स्वीकारलं होतं आणि आगरकरांनी हे वृत्तपत्र सोडण्याचं कारण होतं आगरकर आणि टिळक यांच्यामधील वाद. पुढे आगरकरांनी स्वतःचं सुधारक हे वृत्तपत्र सुरू केलं होतं. प्रश्न क्रमांक 408, खालीलपैकी कोण डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक होते? मित्रांनो, डेक्कन एज्युकेशन सोसायटीबद्दल माहिती असली पाहिजे. याची स्थापना लोकमान्य टिळक, आगरकर, महादेव गोविंद रानडे, विष्णुशास्त्री चिपळूणकर, V S Apte, V K Chiplunkar, K V Bhandarkar आणि M V Joshi यांनी मिळून केली होती. कधी केली होती तर 1884ला. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4, जी जी आगरकर हे देखील डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या संस्थापकांपैकी एक होते. प्रश्न क्रमांक 409, लोकमान्य टिळक यांनी कोणते पुस्तक लिहिले नाही? मित्रांनो, या ठिकाणी कोणते पुस्तक लिहिले नाही असा प्रश्न आहे. या ठिकाणी पहा, ओरायन, ज्यामध्ये नक्षत्राच्या स्थानांच्या आधारे त्यांनी वेदाच्या काळाची गणना केली होती आणि जे पुस्तक त्यांनी 1893 साली लिहिलं होतं. म्हणजे या ठिकाणी एक तरी पुस्तक यांनी लिहिलेलं आहे. दुसरं Arctic home in the Vedas. मित्रांनो, वेद हे आर्क्टिक पासून आले आणि आर्यांनी त्यांना भारतामध्ये आणलं असं त्यांचं म्हणणं होतं, त्यासाठी त्यांनी हे पुस्तक लिहिलं. आणि गीता रहस्य, याला श्रीमद भगवत गीता रहस्य असं देखील म्हटलं जातं, हे त्यांनी मंडळाच्या तुरुंगामध्ये लिहिलं. मित्रांनो, ही तिन्ही पुस्तकं त्यांची आहेत. तर गीता ही हे पुस्तक आहे ते विनोबा भावे यांचं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 गीता हे पुस्तक लोकमान्य टिळक यांचं नाही. प्रश्न क्रमांक 410, ज्या दिवशी लोकमान्य टिळकाचे निधन झाले त्याच दिवशी मुंबईत गांधीजींच्या टिंबटिंब या आंदोलनाचे उद्घाटन झाले होते. मित्रांनो, लोकमान्य टिळकाचे निधन कधी झालं? 1 ऑगस्ट 1920ला. लक्षात आहे आपल्या, 1 ऑगस्ट 1920ला. आणि त्यानंतर त्याच दिवशी महात्मा गांधी यांच्या असहकार आंदोलनाला सुरुवात झाली होती. 1920 साली असहकार आंदोलन सुरू झालं होतं. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असेल. मित्रांनो, बाळ गंगाधर टिळक यांना काय म्हटलं जातं? तर त्यांचं मूळ नाव काय होतं? केशव गंगाधर टिळक. लक्षात ठेवा, त्यांचं मूळ नाव होतं केशव गंगाधर टिळक आणि त्यांना म्हटलं जात होतं लोकमान्य टिळक, बाळ गंगाधर टिळक, भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील पहिले नेते, भारतीय असंतोषाचे जनक, जे त्यांना ब्रिटिशांनी दिलेले शीर्षक होते. त्याचबरोबर महात्मा गांधी त्यांना आधुनिक भारताचे निर्माते म्हणतात. मित्रांनो, त्यांचं ब्रीदवाक्य आपल्या सर्वांना माहित असेल, काय आहे ते कमेंटमध्ये लिहा. प्रश्न क्रमांक 411, लोकमान्य टिळकांना देशद्रोहाच्या आरोपाखाली 6 वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा कोणत्या ठिकाणी झाली? मित्रांनो, लोकमान्य टिळकांना 6 वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा कधी झाली होती? तर ती झाली होती 1909 साली. तर मित्रांनो, 1909 ते 1915 या कालावधीमध्ये ते तुरुंगात होते आणि ते कोणत्या तुरुंगात होते? तर मंडाले. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 मंडाले जेल बर्मा हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, त्यांना ही शिक्षा का झाली होती? तर त्यावेळी काय झालं होतं, 30 डिसेंबर 1908ला, कधी? 30 डिसेंबर 1908ला खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाकी यांनी मुझफ्फरपूर येथे मॅजिस्ट्रेट डगलस किंग्सफोर्ड याला मारण्यासाठी त्याच्या गाडीवर बॉम्ब फेकले होते आणि त्यामध्ये 2 महिला मारल्या गेल्या होत्या. आणि त्याचवेळी पकडले गेल्यामुळे प्रफुल्ल चाकी यांनी स्वतःची हत्या करून घेतली होती, म्हणजे आत्महत्या केली होती. त्याचबरोबर खुदिराम बोस यांना फाशी देण्यात आली होती. तर मित्रांनो, यावेळी लोकमान्य टिळकांनी क्रांतिकारकांचा बचाव केला होता आणि त्यांच्यासाठी लेख लिहिले होते आणि स्वराज्याची मागणी केली होती आणि त्यामुळेच लोकमान्य टिळकांविरुद्ध खटला भरून त्यांना मंडाले येथे तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. आणि त्यावेळी शिक्षा देणारा जो न्यायाधीश होता तो कोण होता? दिनशॉ डी दावर. दिनशॉ दावर यांनी लोकमान्य टिळकांना मंडाले बर्मा येथे 6 वर्षांचे तुरुंगवास आणि 1000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली होती. प्रश्न क्रमांक 412, 1893 मध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी त्यांच्या महाराष्ट्रामधील वार्षिक घरगुती उत्सवाचे रूपांतर एका मोठ्या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये केले. हा उत्सव म्हणजे मित्रांनो माहिती आहे आपल्याला, लोकमान्य टिळकांनी 1893 काय सुरू केला होता? तर सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला होता. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3, गणेश चतुर्थी. तर मित्रांनो, त्यांनी त्या वर्षीच महात्मा फुले यांनी सुरू केलेल्या शिवजयंतीला मोठ्या प्रमाणात किंवा मोठ्या प्रमाणावर साजरी करण्यास सुरुवात केली होती. काही ठिकाणी लोकमान्य टिळकांनी शिवजयंती साजरी करण्यास सुरुवात केली असं देखील लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 413, भारतीय असंतोषाचे जनक असा लोकमान्य टिळकांचा उल्लेख खालीलपैकी कोणी केला आहे? मित्रांनो, लोकमान्य टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक असं कोण म्हणतं? तर ते म्हणतात व्हॅलेंटाईन चिरोल. म्हणजे पर्याय क्रमांक 2 सर व्हॅलेंटाईन चिरोल हे आपलं उत्तर असेल. त्याचबरोबर मित्रांनो, आधुनिक भारताचे निर्माते त्यांना कोण म्हटलं होतं? महात्मा गांधी म्हटले होते. प्रश्न क्रमांक 414, महर्षी कर्वे यांनी स्थापन केलेल्या संस्थांचा योग्य कालानुक्रम लावा. मित्रांनो, अनाथ बालिकाश्रम. महर्षी कर्वे यांनी अनाथ बालिकाश्रमाची स्थापना कधी केली होती? महर्षी कर्वे यांनी अनाथ बालिकाश्रमाची स्थापना केली होती ते वर्ष होतं 1896. 1896ला त्यांनी पुण्यातील सदाशिव पेठ येथे अनाथ बालिकाश्रमाची स्थापना केली. महिला विद्यापीठाची स्थापना कधी करण्यात आली? 1916ला करण्यात आली. निष्काम कर्मठाची स्थापना 1908ला करण्यात आली आणि समता मंचाची स्थापना ही 1944 मध्ये केली होती. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी क्रम पहा, 1896, 1908, 1916 आणि 1944, म्हणजेच अ क ब ड हे आपलं उत्तर असेल. अ क ब ड असलेला पर्याय आहे पर्याय क्रमांक 3. मित्रांनो, धोंडो केशव कर्वे यांना अण्णासाहेब कर्वे असं देखील म्हटलं जातं. यांचा जन्म 18 एप्रिल 1858 रोजी रत्नागिरी जिल्ह्यामधील मुरुड तालुक्यातील शेरवली या ठिकाणी झाला होता. एवढी गोष्ट लक्षात ठेवा. त्यांनी 1893ला पुणे येथे विधवा विवाहोत्तेजक मंडळीची स्थापना केली.
1896ला अनाथ बालिकाश्रमाची स्थापना केली. 1899ला संस्थेचं काम सुरू झालं. त्यानंतर 1907ला महिला शाळेची स्थापना करण्यात आली. 1908ला निष्काम कर्मठाची स्थापना करण्यात आली. 1944ला समता मंचची स्थापना करण्यात आली. तर 1948ला जाती निर्मूलन संस्थेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 415, कुटुंब नियोजनाबाबत जनजागृती करण्यासाठी खालीलपैकी कोण समाज स्वास्थ्य नावाचे मासिक प्रकाशित करत असत? मित्रांनो, आधीचा प्रश्न होता धोंडो केशव कर्वे यांच्याबद्दल होता. आता जो प्रश्न आपण पाहतोय तो रघुनाथ धोंडो कर्वे म्हणजे र धो कर्वे ह्या धोंडो केशव कर्वे यांच्या मुलाबद्दल पाहतोय. म्हणजे या ठिकाणी कुटुंब नियोजनाबाबत जनजागृती करण्यासाठी समाज स्वास्थ्य नावाचे मासिक RD Karve म्हणजे र धो कर्वे हे प्रकाशित करत होते. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, याची स्थापना कधी झाली होती? र धो कर्वे यांनी 1927ला समाजस्वास्थ्य या मासिकाची सुरुवात केली होती. प्रश्न क्रमांक 416, खालीलपैकी कोणते साहित्य र धो कर्वे यांचे नाही? या ठिकाणी पहा, आधुनिक आहारशास्त्र, आधुनिक आरोग्यशास्त्र, मापोसांच्या कथा, याचबरोबर आणखी बरेच साहित्य र धो कर्वे यांचं आहे. तर मित्रांनो, आत्मवृत्त आहे ते त्यांच्या वडिलांचं आत्मचरित्र आहे. त्यांनी मराठीमध्ये आत्मवृत्त नावाचं आत्मचरित्र लिहिलं आहे. म्हणजे हे आत्मवृत्त आहे ते कोणाचं आहे? धोंडो केशव कर्वे यांचं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 417, गोपालकृष्ण गोखले यांनी कोणते वर्तमानपत्र सुरू केले? मित्रांनो, गोपालकृष्ण गोखले यांनी खालीलपैकी हितवाद नावाचं वृत्तपत्र सुरू केलं होतं. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 418, गोपालकृष्ण गोखले यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील आणि त्यांचे बालपण आणि प्राथमिक शिक्षण टिंबटिंब या जिल्ह्यात झाले. मित्रांनो, गोपालकृष्ण गोखले यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यात झाला होता, परंतु त्यांचं प्राथमिक शिक्षण आणि बालपण हे कोल्हापूर जिल्ह्यातील कागल या ठिकाणी झालं. म्हणजे पर्याय क्रमांक 3 कोल्हापूर आपलं उत्तर असेल. मित्रांनो, त्यांच्याबद्दल इतर माहिती देखील आपण पाहू, पण ती पुढच्या व्हिडिओमध्ये. प्रश्न क्रमांक 419, गोपालकृष्ण गोखले यांनी कोणत्या विषयाचे पुस्तक लिहिले? मित्रांनो, गोपालकृष्ण गोखले यांनी अंकगणिताचं असं पुस्तक लिहिलं ज्याचं अंकगणित सोडवल्यानंतर कोणालाही कोणतंही गणित अवघड जाणार नाही. अगदी मुद्देसूदपणे त्यांनी हे पुस्तक लिहिलं होतं. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 420, टिंबटिंब रोजी गोपालकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केली. मित्रांनो, गोपालकृष्ण गोखले यांनी 12 जून 1905ला 12 जून 1905ला पुणे या ठिकाणी भारत सेवक समाजाची स्थापना केली होती. म्हणजे सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटीची स्थापना केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक 1 12 जून 1905 हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील प्रश्न आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर या परीक्षेसाठी तयार करणाऱ्या आपल्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच जर तुम्हाला यासारखे प्रश्न पाहून येणाऱ्या परीक्षेसाठी तयारी करायची असेल तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. त्याचबरोबर चॅनलवर जे व्हिडिओ अपलोड केले जातात आणि जी माहिती पुरवली जाते ती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.